नमस्कार, माझे गाणं आहे हरी हरी तू माझा हरी. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया हरी हरी तू माझा हरी एक गाणं. हरी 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 तू माझा हरी, हरी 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 तू माझा हरी, पांडुरंग हरी विठ्ठल हरी, पांडुरंग हरी विठ्ठल हरी, हरी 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 पांडुरंग हरी, हरी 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 तू माझा हरी. दुःख माझे दूर कर, दे दर्शन, इच्छा माझी पूर्ण कर, तडफडतोय मी तुझ्या भेटीसाठी हरी, तडफडतोय मी तुझ्या भेटीसाठी हरी, हरी हरी तू माझा हरी, हरी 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 तू माझा हरी, पांडुरंग हरी विठ्ठल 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 हरी, पांडुरंग हरी विठ्ठल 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 हरी. नको धन नको पैसा नको मान नको सन्मान, नको धन नको पैसा नको मान नको सन्मान, फक्त तूच तूच पाहिजे हरी. ये लवकर नसता फाटतील फाटतील माझ्या नसा हरी. दे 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 भेट मला दे, भेट मला दे, कर माझे जीवन सुंदरी, कर माझे जीवन सुंदरी. हरी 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 तू माझा हरी, हरी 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 तू माझा हरी, विठ्ठल हरी पांडुरंग हरी, विठ्ठल हरी पांडुरंग हरी, विठ्ठल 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 हरी पांडुरंग हरी. जेवण्यात मन लागेना, झोपेत मन लागेना, जेवणात मन लागेना, झोपेत मन लागेना, कशात नि कशातच जीव लागेना, तुझ्या विना जीवात जीव येईना. नको तडफू नको सतुरे हरी, नको तडफू नको सतुरे हरी, हरी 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 पांडुरंग हरी विठ्ठल हरी, हरी हरी पांडुरंग हरी विठ्ठल हरी, हरी हरी तू माझा हरी, हरी हरी तू माझा हरी.